आपलं काम हे पूर्ण शेतकऱ्यांसाठी चाललेलं आहे महाराष्ट्रातल्या. आपली मागणी आहे सर्व शेतकऱ्यांची जमीन मोजून देणे व शिवरस्ते टाकून देणे, गाडी रस्ता टाकून देणे, सर्वे नंबर बांध टाकून देणे, पाऊलवाट ज्या आहेत त्या टाकून देणे व गावठाण मोजून देणे आणि गावात जे गावठाण जे आहे मुलांना आता ग्राउंड्स हे मैदानच राहिलेलं नाही, ते मैदान गावठाणात बनवावेत शाळेच्या मुलांना खेळण्यासाठी, म उद्यान बनावं. त्याच्यानंतर जे रोडच्या कडेला गावठाण आहे त्याच्यावर त्या साईडनी गाळे काढून गावातल्या तरुण वर्गांना ते भाडेतत्वावर द्यावेत आणि त्याच्यापासून रोजगार तयार होईल. जी शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ येते ते मुलं जर लाईनला लागली शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ येणार नाही असं मला वाटतं. म्हणून हे हे मोजण्या करून हे शेतकऱ्याचा प्रश्न सुटन हे शंभर टक्के गॅरंटीने सांगतो. आणि कोर्टही शेतकऱ्यांचं बंद होईल, कोर्ट जे लुटतं ते पूर्ण बाजूला होत जाईल आणि शासनावर येणारा ताण शंभर टक्केच कमी होईल असं मला वाटतं. म्हणून मी हे आंदोलन करीत आहे.
किती दिवस झाले उपोषणला?
मला आज सातवा दिवस झालेला आहे उपोषण करीत आहे.
बर.
सात दिवसात प्रशासन नुसतं येतंय, फक्त बोलतंय, चर्चा करते, निघून जातो. वरती आमचे बोलणं चालू आहे एवढंच सांगतं, त्याच्यानंतर काही कुठलीही दखल घेत नाही येते. दोन्ही ऑफिसचे अधिकारी आष्टीचे भूमी अभिलेख आले ती वेगळंच सांगतात, बीडचे आले की ते वेगळंच सांगतात, यांच्यातच ताळमेळ हा राहिलेला नाही. त्यांनी कुठेतरी ताळमेळ करून हे सगळं महाराष्ट्राच्या लेवलवरती न्यावं आणि मिट मिटून टाकावं असं मला वाटतं. आणि प्रशासनाला कळून हे महाराष्ट्राची मोजणी लवकरात लवकर व्हावी.
घेताल
मी आता दोन दिवस वाट बघणार आहे, नाही तर मग मी पाणी सोडून पाणीसुद्धा घेणार नाही आहे आणि कुठलंही काही करणार नाही. मरण आलं तरी इथंच मी पत्करायला तयार राहीन. ही सगळी जिम्मेदारी शासनाची राहील, ही शासनाने दखल घ्यावी. कलेक्टरचा फोन वगैरे काही झाला नाही. भूमी अभिलेखचे लोक येतात आणि बोलतात, फक्त चर्चा करतात, आम्ही वरिष्ठांचे कळू एवढंच सांगतात आणि निघून जातात आणि फोटो काढतात जवळ बसून, एवढंच काम त्यांनी केलेलं आहे. आत्तापर्यंत कुठलाही असा ठोस त्यांनी हे घेतलेला नाही आपल्याकडं, म्हणजे निर्णय दिलेला नाही आहे.
नाही का?
ते आता मला पण सांगता येत ना येणार नाही आलते का नाही, पण ते असं कळतंय पब्लिकून ते इथं टाकळी या ठिकाणी आम्ही आलते, पण ते येऊ शकले नाहीत. त्यांचं त्यांचे त्यांनाच माहिती, म्हणजे माणूस हा जाऊन द्यायचा शेतकऱ्यासाठी हा त्यांचा एखाद दिवस प्र हे असू शकतो, त्यांचा एखाद दिवस प्रयत्न असू शकतो असं मला वाटतं. शेतकऱ्यांसाठी लढणारा माणूस नसावा असं त्यांना असं वाटू शकत असेल, त्याच्यामुळे इकडं आलेले नसतील ते.
प्रशासन त्रास वगैरे देतोय का?
मला असं वाटतंय प्रशासन आहे ना आता शेतकऱ्याचा मुद्दा उचलल्याशिवाय उचलल्यामुळं प्रशासन जाणून बुजून हे माझ्या हे षडयंत्र रचू शकत असते, असू शकतं.
अ, गेल्या सात दिवसापासून गावामध्ये उपोषण सुरू आहे, परंतु प्रशासनाने कसलीच दखल घेतलेली नाही. फोटो सेशनसाठी सगळेच लोक येतात, बसतात आणि लगेच दहा मिनिटामध्ये निघून जातात. हो, असं झालं पाहिजे, मागणी खूप योग्य आहे, योग्य पद्धतीने तुम्ही मुद्दा मांडलाय. राज्यात अद्याप कोणीच असा मुद्दा मांडलेला नाही आहे, हा मुद्दा तुम्ही मांडलाय. परंतु नुसतं तोंडी बोलून काहीच उपयोग नाही. प्रशासन कागदावर यायला तयार नाही आहे, परंतु उपोषणार्थीची तब्येत पूर्ण खालावलेली आहे. जर उपोषणार्थीची तब्येत खालावली आणि उपोषणार्थीच्या जीवाला काही धोका जर झाला तर पूर्ण गाव रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे आणि कुठलाही विध्वंस होऊ शकतो. ही गाम पूर्ण गावकऱ्यांतर्फे अं, म्हणजे प्रशासनाला एक विनंती आहे की दोन दिवसात या गोष्टीचा निर्णय न झाल्यास आम्ही कुठल्याही थराला जाऊ शकतो.
काय असेल?
पुढलं पाऊल आम्ही रस्त्यावर उतरणार आणि रस्ता रोको करणार. आम्ही रस्ता रोको करण्याच्या आम्ही तयारीत आहोत. हा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. अ, दोन दिवसापूर्वी रविवारी अ, इथं धाडसत्र झालं. धा त्या धाडे अ, स- अ, टाकण्यासाठी कलेक्टर तिथं येऊ शकतात. आल्याच्या नंतर दोन दिवस तिथं कलेक्टर होते स्वतः, परंतु त्यांना अ, निवेदन दिलेलं असून सुद्धा ह्या अ, उपोषणाकडे त्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं असं मला वाटतं.